नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र येथे कांद्याचे बाजारभाव याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला हाईप नक्की करा. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये kolapurमध्ये दहा हजार दोनशे छप्पनची आवक, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत दर दोन हजार शंभर, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. तसे अकोलामध्ये सातशे पंच्याऐंशी आवक, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन हजार नऊशे एक्केचाळीसची आवक, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत दर एक हजार चारशे, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये तीनशे सत्तरची आवक, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत दर दोन हजार सहाशे, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. तसेच कराड हलवा कांदामध्ये दोनशे एकोणपन्नासची आवक, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत दर एक हजार पाचशे, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा त्र्याऐंशी हजार सहाशे तेहतीसची आवक, कमीत कमी दरमध्ये शंभर रुपये, जास्तीत दर दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. तसेच येवलामध्ये लाल कांदा सत्तावीस हजारची आवक, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत दर एक हजार सहाशे, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पंच्याहत्तर. तसेच धुळेमध्ये लाल कांदा एक हजार तीनशे एकोणसाठची आवक, कमीत कमी दर तीनशे ऐंशी रुपये, जास्तीत दर एक हजार सहाशे, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. तसेच नागपूरमध्ये लाल कांदा दोन हजारची आवक, कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत दर एक हजार सहाशे, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. हे होते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे ताजे बाजारभाव. भेटू एका अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.